नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. नौपाडा परिसरातील मल्हार टॉकीजच्या समोर सध्या आपण आहोत आणि आपण पाहू शकतो या परिसरामध्ये ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून या ज्या टपऱ्या येथून येणारे जाणारे फुटपाथवरती नागरिक असतील, पाठीमागे जर आपण पाहिलं तर सरस्वती विद्या मंदिर शाळा आहे, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी इथे येत जात असतात आणि या सर्व इथून प्रवास करणाऱ्या ठाणेकरांना, नागरिकांना या फुटपाथवरती ज्या अनधिकृत टपऱ्या आहेत त्याच्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतो, चालताना अडचणी होतात आणि या अनधिकृत टपऱ्यांविरोधात आपण बघू शकतो संजय वाघुले असतील, भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी असतील, ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या हातामध्ये त्यांनी आपण बघू शकतो अशाच प्रकारे ठाण्यामध्ये जिथे जिथे टपऱ्या आहेत ज्या ठाणेकरांना चालताना रस्त्याच्या मध्ये अडथळा ठरत आहेत, अशा बघू शकतो टपऱ्यांचे छायाचित्र त्यांनी आपल्या हाती घेतलेले आहेत आणि हे छायाचित्र हाती घेऊन आपण बघू शकतो या अनधिकृत टपऱ्यांचा विरोध करताना आपल्याला संजय वाघुले पाहायला मिळतात आणि त्यांच्यासोबत अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारीही आपल्याला पाहायला मिळतात आणि मल्हार टॉकीजच्या समोरची ही टपरी आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात ठाणेकर येथून रोज प्रवास करत असतात. पाठीमागेच आपण पाहिलं तर सरस्वती विद्या मंदिर ही शाळा आहे, मोठ्या प्रमाणात विद्यार्थी रोज इथे येत जात असतात आणि या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात नागरिक प्रवास करत असताना त्यांना या टपऱ्यांमुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि या संदर्भात आपण संजय वाघुले यांच्याशी संवाद साधणार आहोत.
शहरामध्ये अनेक ठिकाणी जे आहेत आणि अनधिकृत टपऱ्यांचं साम्राज्य झालेलं आहे. काही ठिकाणी तर महानगरपालिकेच्या परवानगी असल्याचं बोर्ड लावलं आहे. काय सांगाल नेमकं?
ठाणे महानगरपालिकेतर्फे समाज कल्याण विभागातर्फे दिव्यांग लोकांना स्टॉल देण्यात येतात. आमचा या स्टॉलला विरोध नाहीये, परंतु हे स्टॉल देताना स्थावर मालमत्ता विभाग, समाज कल्याण विभाग आणि प्रभाग समितीमधील सार्वजनिक बांधकाम विभाग यांचा ताळमेळ नसतो. नागरिकांना चालण्यासाठी हा फुटपाथ आहे आणि या फुटपाथवर हा स्टॉल ठेवण्यात आलेला आहे. या स्टॉलवर परवाना क्रमांक नाहीये. त्यानंतर या स्टॉलवर संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी भुर्जी पाव असेल, मच्छी असेल, असे पदार्थ या ठिकाणी विकले जातात. बाजूला सरस्वती मराठी शाळा आहे, क्रीडा संकुल आहे, सरस्वती इंग्लिश मीडियम शाळा आहे. पालकांच्या अनेक दिवस तक्रारी होत्या. या स्टॉलला मंजुरी दिली आहे, MG road corner त्या ठिकाणी दिलेली आहे आणि हा स्टॉल लावलाय या ठिकाणी. आता चालायला जागा नाहीये.
याबाबत स्थावर मालमत्ता विभागाला तक्रार केली असता त्यांनी सांगितलं की 2 ते 3 दिवसात हा स्टॉल आम्ही हटवतो. परंतु गेली 6 महिने सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, स्थावर मालमत्ता विभाग असेल, यांनी स्टॉल देताना कमीत कमी स्वतःच्या मेंदूला चालना दिली पाहिजे की आपण ज्या ठिकाणी स्टॉलला परवानगी देतो त्या ठिकाणी नागरिकांना चालायला फुटपाथ आहे का? अशाच पद्धतीने दुसरा स्टॉल 4 दिवसापूर्वी दुसरा स्टॉल हा तलावपाळीच्या इथे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे, त्या ठिकाणी हा स्टॉल, कॉफी स्टॉल हा ठेवण्यात आलाय. आता मला स्थावर मालमत्ता विभागाने कळवलं की 2 दिवसात हा स्टॉल आम्ही उचलतो, परंतु स्टॉल ठेवण्याची डेअरिंगच कशी होते? त्या ठिकाणी सायकल स्टँड, गडकरी रंगताच्या पुढे सायकल स्टँड, TMTचा स्टॉल, हा कॉफी स्टॉल, पुढे रजिस्ट्रेशन ऑफिसच्या इथे स्टॉल, नागरिकांना मासुंदा तलावाभोवती त्या ठिकाणी चालण्यासाठी जवळजवळ 12 कोटी रुपये खर्च केले तलावाच्या भोवती फुटपाथ करायला, आणि त्या तलावाच्या भोवती त्या ठिकाणी 10 टपऱ्या बसवण्यात आल्या. सकाळी उठून 5:30ला नागरिकांनी चालायचं का या टपऱ्यांना त्या ठिकाणी अडथळा धरून सकाळी वॉक करायचं? अनेक नागरिक सकाळी उठून त्या ठिकाणी तक्रारी करतायत. हे मासुंदा तलाव टपऱ्यांचं शहर करणार आहे का? आणि त्यामुळे माझी मागणी आहे आयुक्तांकडे, या 2 टपऱ्या उद्या संध्याकाळपर्यंत तात्काळ हटवाव्यात, अन्यथा परवा या टपऱ्या रस्त्यावर फेकून देण्यात येतील.
तर शहरामध्ये ह्या दोन टपऱ्यांचा हा विषय झाला, परंतु संपूर्ण शहरामध्ये या टपऱ्या लावून लावून बक्कल करण्याचं काम चालू आहे. अपंगांना दिलेल्या टपऱ्या, त्यावर कुठल्या प्रकारे परवाना क्रमांक नसतो.
याबाबत वारंवार सांगतो, नौपाडा विभागातच सांगतो मी, नौपाडा विभागामध्ये जवळजवळ 45 ते 50 टपऱ्या बसवण्यात आलेल्या आहेत. नौपाडा भागातील नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ त्या ठिकाणी बांधकाम विभागाने फुटपाथ उपलब्ध करून द्यायला पाहिजे. बांधकाम विभाग आणि स्थावर मालमत्ता यामध्ये मेन स्थावर मालमत्ता विभागाची जबाबदारी आहे की आपण ज्या वेळेला परवानगी देतो स्टॉलला तर त्या ठिकाणी फुटपाथ चालायला आहे की नाही नागरिकांना. बांधकाम विभागाने कमीत कमी त्या फुटपाथवर येऊन बघायला पाहिजे परवानगी देताना, आणि त्याच्यामुळे स्थावर मालमत्ता विभाग, बांधकाम विभाग हे दोन्ही जबाबदार आहेत. आता जर सांगितलं की या दोन्ही टपऱ्या आम्ही हटवतोय म्हणजे चुकी त्यांची आहे आणि याच्याकरता आम्हाला आंदोलन करायला लागतं, ही शर्मीची बाब आहे.
जर हे कारवाई झाली नाही, पुढील पाऊल भाजपच्या वतीने काय असणार आहे?
2 दिवसात जर या स्टॉलवर कारवाई झाली नाही, जिथे मंजुरी आहे तिथे स्टॉल ठेवण्यात यावा आणि ज्या ठिकाणी मंजुरी नाहीये तो स्टॉल 2 दिवसात जर उचलला नाही तो स्टॉल रस्त्यावर फेकण्यात येईल.
सर, तुमच्या फोटोची कुठे प्रायव्हेट टपरी दिसते, सेम टपरी घाणेकर समोर पण कारवाई केल्यानंतर अशा टपऱ्या दिसायला लागल्या आहेत.
कुठल्या तरी एनजीओ ठाणे महापालिकेमध्ये एनजीओच्या माध्यमातून अर्ज केले जातात, सीएसआर फंडमधनं हे स्टॉल केलेले आहेत आणि हे केल्यानंतर मग काही बांधव शोधले जातात, काही दिव्यांग असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था असतील आणि असे स्टॉल ठाणे शहरामधील अनेक फुटपाथवर गेली 6 महिने झाले असे स्टॉल ठेवलेत आणि या स्टॉलमुळे फुटपाथला अडथळा निर्माण झालेला आहे. आयुक्तांनी याच्यावर तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा याच्या विरोधात हायकोर्टात जाण्यात येईल.
आपण पाहू शकतो नौपाडा परिसरात आपण आहोत आणि येथे जे स्टॉल्स आहेत त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीच्या येथे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते आणि शहरात अशाच प्रकारचे स्टॉल्स आहेत ते जागोजागी आहेत आणि त्यामुळे जे फुटपाथवर चालणारे ठाणेकर आहेत, नागरिक आहेत, त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि या संपूर्ण विरोधात आपण बघू शकतो भारतीय जनता पार्टी आणि संजय वाघुले जे भारतीय जनता पार्टीचे ठाणे जिल्हा शहर अध्यक्ष आहेत ते आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे शहरातली व ठाणे जिल्ह्यातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. जे टपरी
दादा, कुठे तुम्हाला टपरीची मंजुरी कुठे दिली? इकडेच दिलेली का या शाळेच्या इथे?
MG road corner तो स्टॉल आहे ना, त्या कोपऱ्याला मला दिलेले आहे.
हा, मग तुम्ही इथे का ठेवली?
ॲक्च्युली माझा स्टॉल यायच्या आधी तो कोपरेवाला तिथे येऊन त्याचा स्टॉल तिथं मंजूर केला त्याचा.
नाही ना, मग त्याला कुठे जागा दिली त्या कोपरीवाल्याला?
ते मलाच नाही माहीत नक्की, पण मला अलॉटमेंट लेटरमध्ये तो MG road कॉर्नरला ते दिलेलं आहे
तुम्ही त्याला विचारणा नाही केली,
नाही, त्याला विचारायचं ना, मला MG corner दिलाय, मग तू तिथे कशी काय टपरी ठेवली माझ्या जागेवर?
अलॉटमेंट लेटर. मग आता मी तिथे त्यांना विचारला तर त्यांनी मला जाणं आजूबाजूला कुठेही लाव बोलले.
हा,
मग स्थावर मते मला मला बोलले ते.
स्थावर मालमत्तामध्ये कोण कुठला अधिकारी तुम्हाला बोलला?
आता ते सानप साहेब आहेत आणि ओमकार साहेब, त्याच्या आधी ओमकार साहेब होते.
सानप, ओमकार आणि सानप बोलले का?
हा, माझ्या टपरीच्या वेळी ओमकार होता.
मग आता तर तुमच्या टपरीवर तर 2 दिवसात तुम्ही जर हलवली नाही तर मग कारवाई होईल, मग काय करणार?
आता माझा स्टॉल हो, ते मला त्यांनी सांगितलं. आता ते काय करू आता मी, तर मी काय करणार, तर मी हँडिकॅप आहे, ते कुठे हलवणार आता मी?
नाही, पण हँडीकॅप ठीक आहे, पण तुम्ही तुमची जागा तिकडे, मग तुम्ही तिथे ठेवायला पाहिजे होती ना असं.
हो बरोबर. आता ॲक्च्युली ती माझा स्टॉल मिळायच्या आधी त्याचा येऊन तिथंच ठेवला त्यांनी.
हा धंदा जे आहे तुमचे मच्छीचे व्यवसाय करतात ते कोणाचे आहे? म्हणजे तुम्ही करतात का अजून कोणा चालवा दिलाय?
माझं नाही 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 माझं ते मी एक बहीण आहे माझी, ते आणि मी असतो तिथे.
हा, तुम्ही असता तिथे, तुम्हाला काय व्यवसाय करायला दिला आणि तुम्ही काय व्यवसाय करता?
हो हो, ते ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे तुम्ही बोलताय ते, पण आता याच्या पुढे नाही होणार ते तर.
हा, मच्छीचा व्यवसाय करा तुम्ही ते दिलेच नाहीये, तुम्हाला वेगळा व्यवसाय करायचा तुम्ही कधी नाही.
हो हो ठीक आहे. मी ॲक्च्युली तर जनरल आणि स्टेशनरी मी
तुम्हाला कशासाठी परवानगी मिळाली?
हा हा
एक वर्ष पण मी चालवला मी. आता सध्या तर काय धंदा नसल्यामुळे मी काहीतरी आपलं बघितलं हे प्रयत्न करून.
महापालिकेने जेव्हा तुम्हाला स्टॉल दिला तेव्हा काय करायला सांगितलं? या स्टॉलमध्ये काय तुम्हाला करायचं?
तुम्ही तिथं तुम्ही ते काय बोलले, हानिकारक वस्तू नाही तिथे विकू शकत.
परवानगी कसली होती?
बरोबर.
तंबाखू, गोवा, गुटखा ते नाही, ते तर मी विकतच नाही.
बरोबर.
मी स्टेशनरी आणि जनरल स्टोअर, लहान मुलांचा खाऊ, बाकी काही नाही दुसरं.
आपण बघू शकतो जेव्हा येथे जी परवानगी दिली होती तेव्हा स्टेशनरीचं
नक्कीच जर आपण पाहिलं तर
अशा अनेक टपऱ्या आहेत, त्यांना ऍक्च्युली
दुकान आहे.
अधिकाऱ्यांचा कुठेतरी आक्षेप.
परमिशन वेगळी दिली जाते की तुम्ही ह्याच वस्तू विकल्या जातात. मात्र काही अनेक ठिकाणी बघितलं तर तंबाखूजन्य पदार्थ विकले जातात. काही लोकांना भाड्याने देतात महिना 25,000 रुपये.
अनेक ठिकाणी रेल्वे स्टेशन परिसरामध्ये बघितल्यानंतर ज्या वेळेला स्थावर मालमत्ता विभाग ठराविक वस्तूला त्या ठिकाणी परवानगी देते आणि त्या ठिकाणी मग मोबाईलचे कव्हर असतील, पानाची गादी असेल, सिगरेटचे स्टॉल असेल. आता रेल्वे स्टेशनच्या इकडे बघितलं तर त्या ठिकाणी चायनीजचे पदार्थ विकले जात आहेत, वडापावचे विकले जात आहेत. ठीक आहे, वडापाव ठीक आहे, पण चायनीज पदार्थ. आता इथे मच्छीचा व्यवसाय चालू केलाय 10 दिवसापूर्वी. काही ठिकाणी गुटखा विकले जात आहेत. स्थावर मालमत्ता आणि आयुक्तांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे की आपण परवानगी कशासाठी दिली आहे आणि त्या ठिकाणी व्यवसाय कुठला चालतोय. आता त्यामुळे हे सर्व याची पूर्ण शहानिशा करून ज्याला स्टॉलला परवानगी दिली तो स्टॉलधारक तिकडे आहे का जागेवर, आता त्यामुळे या सर्व याची माहिती तात्काळ घेण्यात यावी. ज्या ठिकाणी फुटपाथला अडथळा झालाय त्या ठिकाणी या फुटपाथवरनं स्टॉल हटवण्यात यावे, एवढी आमची विनंती आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं तर संजय वाघुले यांनी एक
आपण पाहू शकतो या परिसरामध्ये ज्या टपऱ्या लावण्यात आलेल्या त्यांना परवानगी वेगळी आहे आणि इथे विक्री वेगळी केली जाते आणि सोबतच ज्या ठिकाणी जागा अलॉटमेंट करण्यात आली आहे ती मूळ जागा न पकडता कुठेही अगदी शाळेच्या समोरच ही टपरी लावल्यामुळे इथून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अनेक अडचणींचा.
घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आणि ठाणे शहरात अशा प्रकारे ज्या स्टॉल्सना परवानगी दिलेली आहे, दिव्यांग स्टॉलसाठी जी परवानगी दिलेली आहे तिथं ते व्यक्ती म्हणजे दिव्यांग व्यक्ती स्टॉल्स न चालवता अनेकदा वेगळेच लोक अशा प्रकारे इथे या स्टॉल्सवरती पाहायला मिळतात. त्यामुळे पुन्हा एकदा या स्टॉल्सला जी परवानगी दिली जाते आणि त्याच्यानंतर तिथे जे लोक असतात ते कोण असतात आणि खरं तर अपंग व्यक्तीने तिथे व्यवसाय करणं जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह त्यातून निघेल अशासाठी ठाणे महानगरपालिका प्राधान्य देते, परंतु इथे वेगळाच असा भ्रष्टाचार होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि दिव्यांग व्यक्ती सोडून भलतेच लोक तिथे थांबून अशा प्रकारे विक्री करताना आपल्याला पाहायला मिळतात. ठाणे शहरातली अशी प्रत्येक समस्या, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या, ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.